नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 22 मार्च 2025 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजारचा व्हिडिओ दाखवतोय. स्पेशल शेतकऱ्यांच्या बैलजोड्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भाऊ, काय किंमत आहे वासराची? भाऊ, काय किंमत आहे वासराची? 25,000 आहे का? दाताला कसं आहे? चार दात आहे का? नंबर सांगा आपला. भाऊ, नंबर सांगा. 9322 00 5807. भाऊला कॉल करा आणि गोरा खरेदी करा. काय किंमत जोडीची? 60,000. कुठले आपण? 60,000 रुपये किंमत आहे मित्रांनो. सगळ्या कामाला चालू आहे. आपला कॉल मोबाईल नंबर सांगा. हा, होईल का व्यवहारात कमी? कमी जास्त होईल ना? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. 60,000 रुपये किंमत आहे. पाहू शकता मित्रांनो नंबर. काय किंमत आहे हो?
सांगायचे 80,000 रुपये.
सांगायचे 80.
हा.
कितीपर्यंत मागताय त्यांना?
मागता ना 60-65 पर्यंत.
60-65 पर्यंत का? हा, याला चालू आहे का?
हे वासरू का गोड्यात पण दुखून देऊ आपण जाईल.
गोड्यातून का पलीकडचं?
हा.
गोड्यातून झुपेले का टांग्याला?
हा, आदत आहे, अजून. टांग्या झोपेली.
टांग्याला झुपेले. मोबाईल नंबर द्या ना आपला.
या 92 84 14 53 42.
हा हा हा. नाव काय आपलं?
विशाल वाल्मिक माळी.
विशाल वाल्मिक माळी. कोणत्या गावचे आपण?
पोरा.
भाऊला कॉल करा मित्रांनो, खरेदी करा. फायनल काय होईल जोडीचे?
फायनल देऊन टाकू 75 पर्यंत.
75 पर्यंत चालेल भाऊ. पाहू शकता मित्रांनो, शेतकऱ्याचा बाजार, आवक वाढलेली आहे मित्रांनो बैलांची. बघू शकता, भरपूर प्रमाणात, मोठ्या प्रमाणात बैल आलेले आहे बाजारामध्ये. काय किंमत आहे हो? 31,000 आहे का? दोन दात आहे? दोन आहे का दाताला? दाताला कसं आहे? चार दात आहे का? चार दात आहे मित्रांनो. मोबाईल नंबर द्या ना आपला. नंबर नाही मित्रांनो. चार दाती वासरू आहे. पाहू शकता मित्रांनो.
दिल से देना.
काय किंमत आहे जोडीची?
90,000.
90,000 का? का दाताला पूर्ण आहे? कामाला सगळं चालू आहे का?
कामाला चालू आहे.
आपला मोबाईल नंबर द्या ना.
9325 1435 41.
हा हा. फायनल काय होईल?
फायनल 70,000 रुपये.
70,000 रुपयाला या जोडीची किंमत होईल मित्रांनो फायनल. पाहू शकता, भाऊला कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो. काय किंमत आहे बैलाची? काय किंमत आहे? 45,000. सगळ्या कामाला चालू आहे का? मोबाईल नंबर द्या ना आपला.
8149 43 17 15.
हा, झुपून देऊ आपण.
हो, झोपून देऊ.
शेतकरी का?
शेतकरी.
बघू शकता, कॉल करा मित्रांनो, खरेदी करा.
पाहू शकता मित्रांनो. आपण घेतले का?
चालू आहे व्यवहार, चालू आहे.
व्यवहार चालू आहे का? रवी भाऊ, काय किंमत आहे?
यांचा सांगायचे 81,000 आहे दादा.
81,000 आहे का? किती म्हणताय ते?
हो, 55ला मागू राहील.
हे किती म्हण? 55. 55ला मागताय. रवी भाऊ, मोबाईल नंबर द्या ना आपला.
कडदात कर राहणार. 9529877016.
दाताला पुरे का?
नाही, कडदात कर राहणार.
करतात करताय. पाहू शकता मित्रांनो, सगळ्या कामाला चालू आहे.
आणि सगळे कामाची भाषा राहतील दादा. हो, ओके एकदम. माझा मारक्या भाषाचं सगळं बांधेल राहतील.
सगळ्या कामाला चालू आहे, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी.
हा, भाऊला कॉल करू, कॉल करा मित्रांनो, खरेदी करा.
हिशोबान सांगा दादा.
पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे, शेतकऱ्यांचा बाजार भरलेला आहे. काय किंमत आहे हो जोडीची?
जोडीची का?
हा, 1,05,000.
1.5. हो
सांगायला 1,05,000 आहे, 75 आले तर देऊन टाकायचे.
75ला द्यायची का?
हो हो, 75 आले तर देऊन टाकू.
किती पर्यंत मागताय जोडीला? किती पर्यंत मागताय लोक?
71 72 झाले आतापर्यंत.
असं आहे का? देऊ हिशोबाने. हा, पाहू शकता मित्रांनो, म्हैसूर आहे का?
हो हो, म्हैसूर आहे.
कामाला सगळी का चालू?
गाड्याला झोपेल, गाड्याला रेट.
गाड्याला झोपेल आहे का? रेतचे आहे का?
हा,
नंबर सांगा बरं आपला.
नंबर
98507861 27.
हा, नाव काय आपलं?
जाकीर भाऊ.
जाकीर भाई. या जोडीची काय किंमत आहे?
यांचे सांगायचे 95, द्यायला 81.
95 सांगायचे, 81 ला द्यायचे. दाताला करतात आहे का?
चालू करता दुबू राहिले.
पाहू शकता मित्रांनो.
धरो धरो, घ्या दोन.
हा एक आहे का?
हा, 41.
काय याचे? 41 आहे का?
हा,
सांगायचे 41.
दाताला कसं आहे? 6.
दादाला आता सहा दात म्हणजे पाडून तरी आवारी करू आला.
हवारी होय का?
हा
काय होईल द्यायचे?
हा, देऊन जाऊ 35-36 ला आले तर.
द्यायचे कितीपर्यंत सांगा. तुमचा नंबर आहे का?
हा, 77 98 81 29 33.
सांगा बरं. हा हा हा. नाव काय आपलं?
बापू सुपडू मोरे.
बाप्पू सुपडू मोरे.
हा,
बाबाला कॉल करा, खरेदी करा मित्रांनो.
बर बर.
हा,
हा,
हो बाबा, हा. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. हो, काय किंमत आहे हो? 90,000. पूर्ण आहे का दाताला?
करतात.
करतात आहे का? कामाला चालू आहे का? सर्व कामाला चालू आहे. पाहू शकता मित्रांनो, सर्व कामाला चालू आहे, करतात आहे मित्रांनो जोडी. हो, नंबर सांगा आपला.
9158914973.
नाव काय आपलं?
दीपक भोई.
दीपक भुईर.
भोई भोई.
भुई. कोणत्या गावचे आपण?
राजनगाव.
हा, रांजण गावचे.
राजनगाव.
पाहू शकता मित्रांनो.
जोडणी पटणार राहणार त्याची. नाही, ते बाजारात
अशा प्रकारचा शेतकऱ्यांचा बाजार भरलेला आहे, पाहू शकता मित्रांनो. पूर्ण बाजार तुम्हाला फिरून दाखवतो मित्रांनो. हा मागचा एरिया आहे मित्रांनो, तो पुढचा एरिया आहे, बघू शकता. तिकडे फुल बाजार भरलेला आहे, पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रमाणात जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. हो, काय किंमत आहे हो गोऱ्यांची? काय किंमत आहे गोऱ्यांची?
कोणत्या कोणाची किंमत का?
हा,
याची आहे 40,000 आहे, 25,000.
सुट्टा आहे का? नाही, जोडीची जोडीची. हा, 75,000 रुपये. म्हैसूर आहे दोन्ही. हा, मागणी वगैरे काही कितीपर्यंत?
मागणी झाली 30-30 हजारला मागितले.
35 पर्यंत मागितले, 30 पर्यंत.
हा,
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
80 10 40 65.
हा, आणि सिंगल द्यायचं तर की फायनल काय होईल किंमत?
फायनल होईल 35-35 हजार रुपये.
35-35 हजार रुपये.
वासर चांगलं नाव साहेब ड्रायव्हर यावला.
नाव काय आपलं? साहेबू ड्रायव्हर येवला. बघू शकता, कॉल करा आणि खरेदी करा. याचं काय सांगताय? याचे फक्त 25,000 रुपये किंमत आहे. म्हैसूर आहे. हा, कमी जास्त होऊन जाईल. 25,000 रुपये फायनल आहे, कमी जास्त होऊन जाईल. काय किंमत आहे?
त्याला सांगायचे 25 आहे.
35,000 आहे का? कामाला चालू आहे का?
सगळी गॅरंटी 7 गोरा आहे.
6 दाती गोरा आहे, कामाला सगळं चालू आहे, कोणत्याही कामाला. आपलं नाव सांगा.
हर्षल पाटील विसरणे.
हर्षल पाटील विसरणे.
विसरणे.
Mobile number?
9834056512.
कमी जास्त करून टाकू हा व्यवहारात. काय किंमत आहे हो जोडीची? काय किंमत आहे?
90,000.
90,000 आहे का? कामाला चालू आहे सगळ्या? दाताला 6-6. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
9834888488.
नाव काय आपलं?
राजू काळे.
नंदू
राजू काळे.
भाऊला कॉल करा मित्रांनो, खरेदी करा. पाहू शकता.
बाजारातले
राहू दे, राहू. पाहू शकता मित्रांनो.
तेवढ्याला देऊन टाकाल.
सांगायला 1,10,000 आहे का?
1,10,000, 1,05,000, 95, 85.
बरोबर.
सांगायला आणि गिऱ्हाईक आल्यावर तेवढ्याच रुपयाला देऊन टाकू.
सांगायला. हो. <laughs>
काही हरकत नाही. आणि ते लाट सेल आहे,
लॉट आहे.
म्हणजे एकदम होलसेलचं मार्केट आहे. हे आपल्याला फक्त 61,000ला पडलेले आहे आणि आपण 85,000 सांगेले, पण 71ला देऊन टाकू.
हा. हा. देऊन टाकू.
हा, भाडं धरून 65ला पडलेले आपल्याला हे.
भाडं धरून 65ला.
65,000ला पडलेले आणि फक्त आहे ना 71,000ला देऊन टाकू हे.
हा. हा. 71ला देऊ आपण.
71ला देऊ.